हॅलो मित्रांनो, तर आपला पुढला प्रश्न आहे, रमेशला चारशे पैकी तीनशे गुण मिळाले तर रमेशला किती टक्के गुण मिळाले? आपल्याला काय काढायचं आहे? टक्केवारी काढायची आहे. सोडून दाखवतो एक सूत्राच्या पद्धतीने. तर सूत्र काय आहे? मिळालेले गुण भागिले एकूण गुण गुणिले शंभर. तर मिळालेले गुण किती आहेत? तीनशे. एकूण गुण किती आहेत? चारशे गुणिले शंभर. हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. आपल्याला काय करायचं आहे? चारने तीनशेला भाग द्यायचा आहे. चार एक चार, चार सत्ता अठ्ठावीस, खाली राहिले दोन, चार पंचे वीस. म्हणजे आपलं उत्तर काय आलं आहे? पंच्याहत्तर टक्के. आता हेच तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने सोडून दाखवतो. तर काय म्हणलं आहे? चारशे पैकी तीनशे गुण मिळाले आहेत, म्हणजे चारशे हे चारशे ही संख्या ही शंभर टक्के आहे. तर आपल्याला तीनशे तीनशेला किती? तर येणारं उत्तर आपलं काय आहे? येणारं उत्तर आहे छोटा आहे, म्हणून छोटी संख्या ही वरती घ्यायची आहे, गुणिले शंभर. त्याच पद्धतीने हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. चार एक चार, चार सत्ता अठ्ठावीस, खाली राहिले दोन, चार पंचे वीस. तर आपलं उत्तर काय आलं आहे? ऑप्शन नंबर दोन, पंच्याहत्तर टक्के.